John Murphy यांचे Technical Analysis of the Financial Markets हे पुस्तक टेक्निकल ॲनालिसिसच्या जगात महत्त्वाचे आणि मास्तर मानले जाते. यात आपण डाव थिअरी, चार्ट पॅटर्न्स आणि इंडिकेटर्सबद्दल थोडक्यात अत्यंत महत्त्वाची आणि अचूक माहिती आपण बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही अनेक इंडिकेटर्स वापरले असतील, अनेक स्ट्रॅटेजी बघितल्या असतील, तरीही मार्केटची मूव्हमेंट समजत नसेल तर तुम्हाला बॅक टू बेसिक जाण्याची गरज आहे. आज आपण John Murphy यांच्या Technical Analysis of the Financial Market या पुस्तकाची समरी बघणार आहोत, ज्याला वॉल स्ट्रीटवर आणि जगभरात टेक्निकल अनालिसिसचे बायबल म्हटले जाते. हे पुस्तक 30 वर्षांपासून बेस्ट सेलर आहे. या व्हिडिओमध्ये आपण फक्त वरवरची माहिती नाही, तर डाव थिअरी, महत्त्वाचे चार्ट पॅटर्न्स आणि व्हॉल्यूमचे महत्त्व बघणार आहोत. मर्फी म्हणतात की संपूर्ण technical analysis फक्त या तीन वाक्यांवर उभे आहे. 1. Market action discounts everything. मार्केटला सर्व माहीत आहे. फंडामेंटल अनालिस्ट अर्निंग रिपोर्ट्स, बातम्या बघतात, पण टेक्निकल अनालिस्ट मानतो की जे काही घडणार आहे किंवा घडले आहे त्याचा परिणाम किमतीवर आधीच झाला आहे. त्यामुळे फक्त भाव बघणे पुरेसे आहे. 2. Prices move in trends. किंमत ट्रेंडमध्ये चालते. किंमत कधीच सरळ रेषेत वर किंवा खाली जात नाही, ती एका ट्रेंडमध्ये जाते. एकदा
ट्रेंड सुरू झाला की तो काही काळ तसाच राहतो.
3. History repeats itself. इतिहास पुन्हा घडतो. मानवी स्वभाव, ह्युमन सायकॉलॉजी बदलत नाही. 100 वर्षापूर्वी भीती आणि लोभाने, फिअर अँड ग्रीड, जे पॅटर्न तयार झाले होते तेच आजही तयार होतात. म्हणून चार्ट पॅटर्न्स काम करतात. डाव थिअरी. डाव थिअरी हा भाग खूप महत्त्वाचा आहे. John Murphy यांनी पुस्तकाची सुरुवातच डाव थिअरीने केली आहे. याचे काही महत्त्वाचे नियम सांगितलेले आहे, जे अत्यंत महत्त्वाचे आहे. The trend has phases. ट्रेंडचे टप्पे. ॲक्युम्युलेशन, साठवणूक, जिथे स्मार्ट मनी, मोठे प्लेयर्स खरेदी सुरू करतात. मार्केट साईडवेज असते. पब्लिक पार्टिसिपेशन, लोकांचा सहभाग, जिथे किंमत वेगाने वर जाते आणि सर्वजण खरेदी करतात. ब्रेकआउट. डिस्ट्रीब्युशन, वितरण, जिथे स्मार्ट मनी प्रॉफिट बुक करतात आणि रिटेल ट्रेडर्स अडकतात. Volume must confirm the trend. जर मार्केट वर जात असेल तर व्हॉल्यूम वाढला पाहिजे. जर मार्केट वर जात आहे पण व्हॉल्यूम कमी होतोय तर तो ट्रेंड खोटा असू शकतो. Trend remains in effect until reversal.
जोपर्यंत स्पष्ट रिव्हर्सल सिग्नल मिळत नाही, तोपर्यंत ट्रेंड संपला असे मानू नका. महत्वाचे chart patterns, reversal and continuation. Murphy यांनी पॅटर्न्सचे काही महत्वाचे भाग सांगितले, जे की 1. Reversal patterns. Reversal patterns, trend बदलणारे. त्यामध्ये एक म्हणजे head and shoulders. Head and shoulders हा सर्वात विश्वासार्ह पॅटर्न आहे. दुसरा म्हणजे double top and double bottom, M आणि
W pattern. हे मार्केटचे टॉप किंवा बॉटम ओळखायला मदत करतात. तिसरा म्हणजे कंटिन्युएशन पॅटर्न्स, ट्रेंड चालू ठेवणारे, जे की ज्यामध्ये फ्लॅग्स अँड पेनंट्स. मार्केट जोरात वर जाते, मग थोडे थांबते आणि पुन्हा वर जाते. हा विश्रांतीचा काळ आहे. मर्फी म्हणतात, इंडिकेटर्स फक्त दुय्यम आहेत, किंमत प्राथमिक आहे. तरीही दोन महत्वाचे इंडिकेटर्स वापरा. मूव्हिंग ॲव्हरेजेस, ट्रेंड ओळखण्यासाठी बेस्ट, जेव्हा 50 MA 200 MAला खालून क्रॉस करते. RSI, market overbought आहे की ओव्हरसोल्ड हे ओळखण्यासाठी. डायव्हर्जनबद्दल पण खूप महत्वाचा नियम सांगितलेला आहे. मनी मॅनेजमेंट हा मुद्दा पण खूप महत्वाचा असं सांगितलेले आहे, कारण आपण ट्रेडिंग करिअरमध्ये मनी मॅनेजमेंटकडे बऱ्याचदा दुर्लक्ष करतो, पण या पुस्तकांमध्ये याला खूप महत्त्व दिलेले आहे. तसेच John Murphy म्हणतात की तुमचे ॲनालिसिस कितीही परफेक्ट असू द्या, जर मनी मॅनेजमेंट नसेल तर तुम्ही पैसे कमवू शकत नाही. नेहमी ट्रेंडच्या दिशेने ट्रेड करा, जसे की trend is your friend. Loss कमी ठेवा आणि प्रॉफिटला वाढू द्या. हे बुक वाचल्यानंतर आपल्याला हे शिकायला मिळते की
भविष्य सांगणे आपले काम नाही, तर वर्तमानातील ट्रेंड ओळखणे आणि त्यानुसार ट्रेड करणे हे आपले काम आहे. मित्रांनो, आपण आता जी महत्वाची माहिती बुकबद्दल थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि अत्यंत महत्वाचे मुद्दे बघितले. आपल्या ट्रेडिंग करिअरमध्ये हे बुक खूप महत्वाचा रोल प्ले करते. तरी सर्वांनी आपण याचा अभ्यास करणे आणि नियमाचे पालन करणे खूप गरजेचे आहे, कारण आपल्याला ट्रेडिंगमध्ये नियमाचे सातत्य आणि कन्सिस्टन्सी राहणे खूप गरजेचे आहे, कारण आपल्याला पॉझिटिव्ह आणि एक चढत्या क्रमाने वाटचाल करणे खूप सोपे जाते. John Murphy यांच्या बुकच्या साह्याने, ज्याचं नाव आहे Technical Analysis of the Financial Market. तसेच मित्रांनो, आपण पुढील काही भागांमध्ये या पुस्तकातून सखोल माहिती घेणार आहोत. त्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन्स प्रेस करा. आपण नक्कीच आपल्या ट्रेडिंग करिअरमध्ये या नियमाचे पालन करून यशस्वीरित्या वाटचाल करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. All the best.